नमस्कार, मी सतीश शेवाळकर आणि आपण बघत आहात महापंचनामा न्यूज. आपण सध्या आलेलो आहोत आपल्या पुसद उमरखेड रोडमध्ये, जो की रोड कितीतरी वर्षापासून प्रलंबित आहे आणि या रोडवर विशेष म्हणजे सर्व पुसदकरांनाही जो उमरखेड प्रवास करतात त्यांना माहीत आहे की फक्त पॅचेस मारून पैसे काढले जातात. दर वर्षातून दोनदा, तीनदा, चारदा दर महिन्याला इथं फक्त पॅचेस मारले जातात आणि या पॅचेसचे कोटी रुपये हे दरवर्षी याची उलाढाल होते आणि अत्यंत ते पॅचेसही एक महिना टिकणार नाहीत असेच पॅचेस बनवले जातात. दुर्दैवानं सांगावं वाटते की या सगळं हे जे काम या रोडला चालत आहे वर्षानुवर्षे, हे पूर्ण भ्रष्टाचारीच्या माध्यमातून चालू आहे आणि या रोडवर कोणाचंही लक्ष नाही, कारण पुसद ते उमरखेड रोड हा येतो. त्यानंतर या कामामध्ये ज्याही ठेकेदाराला काम मिळते तिथे टक्केवारीची प्रशंसा आहे, या कारणामुळेच असे रोड बनत असेल असा एक संभ्रम आपल्या मनात निर्माण होतो. दुसरी गोष्ट अशी की आता जे काम या ठिकाणी माझ्या मागे आपण बघू शकता आहे, किती दिवसानंतर हे चालू आहे. गजानन कंस्ट्रक्शन हे जे की जयंत चिदरवर यांचं काम आहे आणि मोठा हायवे आहे. मे महिना उन्हाळ्याचे दिवस आहे. सर्वात महत्त्वाचं की या रोडला कुठेही सेफ्टी नाही आहे. जे काही गाड्या जातात वन साईड रोड कंप्लीट आपल्याला आधी करून इथं सेफ्टी असणं गरजेचं राहते, तर या ठिकाणी आपल्याला कुठेही सेफ्टी बघायला नाही मिळत. दादा इकडे या ना 2 मिनिटं, या ना, या ना 2 मिनिटं या ना. एक कामावर आपण सुपरवायझर आहात का?
हो.
अच्छा, काय नाव आपलं?
आशिष गोडसे.
अच्छा, इकडून ये, इकडून. आणि काय कोणाचं काम आहे construction?
Gajanan construction company.
अच्छा, असं वाटत नाही का तुम्हाला काम चालू आहे, मेन हायवेचं काम आहे, इथं सेफ्टी असणं आवश्यक आहे?
हो, बरोबर.
आहे का सेफ्टी?
हो, नाही, सेफ्टी नाही आहे.
अच्छा, दुसरी गोष्ट, या ठिकाणी कुठलंही शासनानं काम दिलं तर बोर्ड असणं आवश्यक आहे. बोर्ड आहे का इथं कुठं?
बोर्ड नाही आहे.
काय याचं कारण काय?
नाही, बोर्ड आणायला गेलेले आहे, घेऊन येणार.
अच्छा, किती दिवसापासून काम चालू आहे?
लावला. 3 दिवस झाले.
अच्छा, 3 दिवसापासून काम चालू आहे. आता आम्ही विचारत आहोत तर बोर्ड आता आणाय गेले.
हो हो, आणत आहे, गेले आणायला.
बरं, आता सेफ्टी कधी येईल मग?
सेफ्टीसाठी बोलतो ना.
अच्छा, आणि असं वाटत नाही का हे काही ऑइल मिक्स आहे म्हणून?
नाही नाही, तसं काही नाही.
नाही, पूर्ण कामाचं आज खरंच हे टू व्हीलर या रोडनं जातात, अपघात होण्याची शक्यता आहे.
नाही,
खरंच अपघात झाला तर याची खरंच जिम्मेदारी कोणाची राहील? बरोबर आहे की नाही? म्हणजे सेफ्टी असणं गरजेचं आहे की नाही?
सेफ्टी असणं गरजेचं आहे.
हा, मग आज कुठेही सेफ्टी नाही आणि ते सगळं चित्र विचित्र काम, म्हणजे एक साईड कुठलीही पूर्ण नाही.
हो,
हे पण गरजेचं आहे की शासनाचा नियम आहे, एक साईड पूर्ण कंप्लीट करा, त्यानंतर दुसरी साईड घ्या, बरोबर आहे?
बरोबर आहे.
असं होताना कुठं दिसत नाही आहे.
नाही, हे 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 झाल्यानंतर ह्याच्या दोन्ही फायनल करायचं सांगितलं.
अच्छा, कोण सांगितलं फायनल करायचं?
नाही बा, मी आज नवीन आलेलो आहे हो. मी आताच आलो जवळपास.
बर बर, अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक आहे, बर बर, चला ठीक आहे.
हा, एक घंटा झाला मी.
हे अशा पद्धतीनं कुठल्याही प्रकारची इथं सेफ्टी नाही, काही नाही आणि पूर्णपणे दोन्ही रोड पूर्णपणे ओपन आहेत. आणि मला वाटत नाही यामध्ये किंवा डांबराचं प्रमाण, इकडं फिरवा ते कॅमेरा,
फाईल मिक्स.
फक्त चमकत आहे. आणि या संबंधित आपण आता उपअभियंता प्रकाशजी सळके यांनाही या संबंधित प्रश्न विचारू, कारण मला वाटत नाही हा रोड सुद्धा जास्त काळ टिकेल. आपण बघत राहा महापंचनामा न्यूज पुसद.